भाऊ तुम आगे बढ़ो.
नाही ना, थांबू द्या ना.
रविकांत भाऊ तुम आगे बढ़ो. पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है. पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है. पुलिस को आगे करती है. नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है.
5 मिनिट थांबा. थोडंसं मॅटर आलं का नाही?
काय आता घडीले?
5 मिनिट.
सगळ्या सांगा ना, क्लिअर क्लिअर.
काय झालं?
काय झालं? काय झालं? सगळ्या समोर सांगा. काय ते क्लिअर सांगा, सगळ्या समोर सांगा.
थांबा थांबा, 2 मिनिटं थांबा. तिथं भाऊला इथं आणून ठेवा, आमच्या समोर ठेवा.
नाही, काय अडचण नाही.
नाही नाही, ते रिपोर्ट बद्दल बोलत आहे, बाकी काही नाही.
त्यांना वेगळा रिपोर्ट द्यायचा आहे. देऊळगाव उभे झालेल्या घटनेचा रिपोर्ट आम्हाला इथं द्यायचा त्यांना.
हा, वेगळा रिपोर्ट द्यायचा आहे. इथंच द्यायचा
तिथं भानगड झाला, तिथं रिपोर्ट झाला तर इथं रिपोर्ट घ्यायचा, तो तिथं घ्यायचा पोलीस स्टेशनला.
इथं आणायचं कारण काय?
पोलीस प्रशासनाने आम्हाला सांगितलं पाहिजे की असं कोणता कायदा आहे?
मला
गुन्हा घडला पण नाही अजून. डिटेन करायसाठी तिथं पण ठेवू शकतो ना.
साहेब, एक मिनिट ऐका. हे डॉक्टर ज्ञानेश्वर आले.
साहेब, चुकीचं नाही.
लाईट
कायद्याचं राज्य आहे का नाही या राज्यात?
निवडून आलेला माणूस पडू शकतो 5 मिनिटात.
मी 2 मिनिटात लाईट गेल्यावर आमचं म्हणणं आहे, रविकांत तुपकरांच्या जीवाला जर काही झालं तर पोलीस प्रशासन जबाबदार असेल.
अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
खासदार हमसे डरता है, पुलिस को आगे करता है. खासदार हमसे डरता है, पुलिस को आगे करता है. और खासदार हमसे डरता है, पुलिस को आगे करता है. नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
अरे या खासदार आमदाराचं करायचं काय? अरे या खासदार आमदाराचं करायचं काय? अरे या खासदार आमदाराचं करायचं काय? या खासदार आमदाराचं करायचं काय?
बोला बोला.
विचारा ना, आपल्याला का आणायचं कारण काय आहे बुलढाणा?
भाऊ येऊ द्या त्यांना बाहेर उत्तर द्यायला, बाहेर
कापूस प्रश्नी न बोलणाऱ्याचं करायचं काय? कापूस प्रश्नी न बोलणाऱ्याचं करायचं काय?
या खासदार खासदाराचं करायचं काय? खासदार खासदाराचं करायचं काय?
सरकार हमसे
रवी भाऊचं म्हणणं आहे.
सरकार हमसे डरती है.
भाऊचं म्हणणं आहे तुम्हाला शांत राहा.
भाऊचं म्हणणं आहे ना, भाऊला येऊ द्या, भाऊला सांगू द्या. या आमदार खासदाराचं करायचं काय? आमदार खासदाराचं करायचं काय? नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे खासदार हमसे डरते हैं, पुलिस को आगे करते हैं. आमदार हमसे डरते हैं, पुलिस को आगे करते हैं.
और खासदार हमसे डरते हैं.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
रविकांत भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रविकांत भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
और बुलढाणे का नेता कैसा हो? रविकांत भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे बुलढाणे का नेता कैसा हो? या सरकारचं करायचं काय?
रविकांत तुपकरांना अटक करणाऱ्या सरकारचा
सोयाबीनला भाव मिळालाच पाहिजे. सोयाबीनला भाव मिळालाच पाहिजे. कापसाला भाव रविकांत भाऊ तुम आगे बढ़ो,
मिळालाच पाहिजे. हम तुम्हारे साथ हैं.
रविकांत भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
शेतकऱ्यांचं आंदोलन दडपणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
आंदोलन दडपणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
सोयाबीनला भाव सोयाबीनला भाव कोण म्हणता देणार नाही,
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणता देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कापसाला भाव कोण म्हणता देणार नाही,
मिळालाच पाहिजे.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
आम्हाला उत्तर पाहिजे, उत्तर पाहिजे. मेहकर पोलीस स्टेशनला कसं काय आणलं?
मेहकरला आणायचा संबंध काय? बुलढाण्याहून मेहकरला आणायचा संबंध काय?
जिल्ह्याच्या ठिकाण, जिल्ह्याच्या ठिकाण बुलढाणा. जिल्ह्याच्या ठिकाण बुलढाणा. इथं आणलं कसं काय? रविकांत तुपकर साहेबांच्या जर जीवाला काही झालं तर पोलीस प्रशासन जबाबदार असेल.
अटक केल्यानंतर घरातल्या नातेवाईकांना सूचना देणं गरजेचं आहे. पोलिसांनी अजून आम्हाला सूचना
तर पोलिसांनी कुठलीही सूचना दिली नाही आणि अटक करून
बोलू नका.
द्या.
एक मिनिट.
Ravikant Tupkar साहेबांनी मलकापूर रेल्वे स्टेशनवर शेतकऱ्याच्या प्रश्नाच्या संदर्भात रेल्वे अडवण्याचा इशारा दिला होता. हे राज्य सरकार गेल्या 3 महिन्यापासून शेतकऱ्याच्या बाबतीत कुठलाही निर्णय घेत नाही, दुष्काळाची मदत देत नाही, पीक विम्याचा एक रुपया सुद्धा या राज्य सरकारनं शेतकऱ्यांना दिला नाही आणि म्हणून सोयाबीनचे भाव सुद्धा पडलेले आहे. केंद्र सरकारचं धोरण सुद्धा आयात निर्यात धोरणामध्ये बदल करण्याचा सरकार बैठका घेतो म्हटलं आणि सरकारने त्या बैठकीचं निमंत्रण दिलं नाही, ते शब्द पाळला नाही. म्हणून आम्ही राज्याच्या अधिवेशनावर सुद्धा गेलो, हिवाळी अधिवेशनावर सुद्धा ते प्रश्न मांडले, तिथेही सरकारनं आमचा आवाज दाबला, पोलिसांना समोर केलं आणि आज आंदोलन झालं नाही, गुन्हा घडला नाही तरी सुद्धा बुलढाणा पोलिसांनी रविकांत तुपकर साहेबांना अटक केलं. हे अटक सरकारच्या इशाऱ्यावर केलेलं आहे आणि रविकांत तुपकर साहेबांना बुलढाण्यात अटक करून मेहकरमध्ये आणलं आणि त्यांच्या घरच्यांना नियमानं कायद्यानं सूचना दिली पाहिजे. कुठल्याही व्यक्तीला अटक केल्यानंतर कायदा म्हणतो की त्यांना सूचना दिली पाहिजे कुटुंबाला, जवळच्या रक्तातल्या नातेवाईकांना. कुठलीही सूचना पोलिसांनी दिली नाही. आमचं म्हणणं आहे की पोलीस प्रशासन हे सरकारच्या इशाऱ्यावर चालत आहे आणि रविकांत तुपकरांना मेहकरात का घेऊन आले त्याचं उत्तर आम्हाला पोलीस प्रशासनाकडून पाहिजे, अन्यथा उद्या राज्यभरामध्ये भडका उडल्याशिवाय राहणार नाही. आणि आमचं म्हणणं आहे की
अरे या हप्तेखोर सरकारचं करायचं काय?
रविकांत तुपकर साहेबाच्या जीवाला जर काही झालं तर पोलीस प्रशासन आणि राज्य सरकार जबाबदार राहील अशी मी राज्य सरकारला इशारा देतो.
Ravikant Tupkar तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
रविकांत तुपकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है।
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है।
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी।
दादागिरी नहीं चलेगी।
शेतकरी प्रश्नावर न बोलणाऱ्या आमदार खासदारांचं करायचं काय? शेतकऱ्यांबद्दल न बोलणाऱ्या आमदार खासदारांचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
पोलीस प्रशासनाला उत्तर द्यावाच लागेल की
अरे या हप्तेखोर सरकारचं करायचं काय?
आंदोलन दडपणाऱ्या सरकारचा आंदोलन दडपणाऱ्या सरकारचा निषेध असो, निषेध असो,
निषेध असो. निषेध असो.
निषेध असो.
शेतकऱ्यांना न्याय कोण म्हणते देणार नाही?
मिळालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहणार नाही.
शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय कोण म्हणते देणार नाही?
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहणार नाही.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
तानाशाहीचा तानाशाहीचा सरकारच्या तानाशाहीचा सरकारच्या तानाशाहीचा सरकार हमसे डरती है,
निषेध असो. निषेध असो. निषेध असो. निषेध असो. पुलिस को आगे करती है।
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है।
शेतकऱ्यांना न्याय
मिळालाच.